हुई महंगी बहुत ही शराब के, थोड़ी थोड़ी पिया करो। पियो लेकिन रखो हिसाब के, थोड़ी थोड़ी पिया करो, के थोड़ी थोड़ी पिया करो।
राजेंद्र साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राजेंद्र साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राजेंद्र साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
हो हो बस बस. जायची किटकिट. या विनोदला ना कधी वेळेवर बोलवता येणार नाही. अरे फोन चाल.
साहेबांचा कॉल कशाला आता आला? आणि हॅलो, हा साहेब बोला, काय आलं?
हॅलो,
काय काम? काय महत्वाचं काम आहे काय? काय मारामारी करायची आहे? बोला काम.
अरे मूर्खा,
हा सर बोला ना.
जरा ऐक.
हो साहेब.
हे बघ, इलेक्शन तोंडावर आलंय.
हो हो साहेब.
उद्या फार्म हाऊसवरती मीटिंग ठेवली आहे.
हो हो तर काय टेन्शन घेऊ नका.
ते पाच जण येणार आहेत, त्यांची व्यवस्थित चोख व्यवस्था ठेवायची.
हो हो साहेब, पण काम काय आहे साहेब?
अरे मला आधी बोलू तर दे.
हा साहेब बोला ना.
प्रत्येक वेळेला पचार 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 पचार. हे बघ, माझा विश्वासू माणूस म्हणून तुझ्यावरती जबाबदारी दिली आहे, त्यांची योग्य व्यवस्था ठेव.
हो साहेब.
आणि हे बघ, काम व्यवस्थित झालं तर तुला बक्षीस पण मिळेल, समजलं की नाही?
हो नक्की. हा बोला. हो हो साहेब चालेल. हो हो बोला, काम तर काय बोला.
हा सांगतो ऐक.
हो
थोड़ी थोड़ी पिया करो, के थोड़ी पिया करो,
मला तुम्हाला सांगतो साहेब, नक्की होईल.
ओके,
थोड़ी पिया करो। हुई महंगी बहुत ही शराब के, थोड़ी थोड़ी पिया करो।
आता आमच्या गोडबोले बाई. अरे फोन उचलला.
हॅलो,
हॅलो गोडबोले.
आज आमची कशी आठवण काढलात साहेब?
<laughs> अहो तुमची आठवण रोजच येते हो, पण
पण काय
पण म्हणजे तुमचे ते आहेत ना मध्ये मध्ये.
कामाचं बोला साहेब.
ओके, आता मुद्द्यालाच हात घालतो. हे बघा, इलेक्शन तोंडावरती आलंय आणि उद्या मीटिंग ठेवले त्या फार्म हाऊस वरती, तेव्हा त्या सगळ्या फुकट्यांना बोलून घ्या, कळलं का?
पण यंदा तिकीट आम्हाला मिळणार होतं.
<laughs> अहो गोडबोले बाई, तिकीट तुम्हालाच मिळणार, पण आधी बोलवा तर खरं ते ना.
ठीक साहेब.
ओके.
कोण? राजेंद्र? काय बोलला तो? म्हातारा खूप चिवट आहे.
राजेंद्र साहेब बोल.
साहेब असेल तुझ्यासाठी.
आणि हो, तिथे साहेबांनी सर्वांना बंगल्यावर बोलवलं आहे. आणि हो, तिथे काही गडबड करून ठेवू नकोस.
ते बघीन मी माझं. उद्या त्याला विचारतो आणि ठासतो त्याला बरोबर.
हे सगळे प्रश्न मला नाही विचारायचं. एवढंच वाटतंय ना तर साहेबांना जाऊन विचार.
को सीना क्या, पीने के लिए जीना क्या, फूंक डाले जिगर को शराब के, थोड़ी थोड़ी पिया करो, के थोड़ी थोड़ी पिया करो, के थोड़ी थोड़ी पिया करो। हुई महंगी बहुत ही शराब के, थोड़ी थोड़ी पिया करो।
ए कांता, या आईला भेळ ऐकायला येत नाही का रे? अरे दरवाजा उघड, आले असतील सगळे.
हा साहेब, हा साहेब, उघडतो उघडतो.
यार हा माणूस आहे ना.
कुठे साहेब, कुठे आहेत आपले?
साहेब आहेत तिकडे बसले.
नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार.
बोलावणं धाडलं होतं, आलो म्हटलं.
मग या की, बसा सरपोतदार बसा. पण तुम्ही एकटे झालात, बाकी कुठे आहेत सगळे?
येत असेल साहेब ते पण.
अरे काय, या या, बसा बसा बसा.
नमस्कार सरपोतदार साहेब. वेळेच्या आधी वाटतं अजून सवय गेली नाही तुमची पुढे पुढे करण्याची.
हो बाई, तोंडात येईल ते बोलू नका, नाहीतर महागात पडेल तुम्हाला.
हे सरपोतदार,
संग्राम,
हा साहेब आहे समोर, नाहीतर.
नाहीतर काय रे, बाईच्या पदरामागे लपून बोलणार आहे तू?
अरे शांत बसा रे. अहो शिंदे, तुम्ही उभे कशाला? या बसा, या या.
नशीब लक्ष गेलं आमच्यावर. बसतो.
बरं आता तुम्ही उगाचच कशाला वादविवाद घालता? मी काय म्हणतो, आज आपण इथे जमलोय ते आता काय इलेक्शनचं पुढची तयारी करायची, त्या तिकीट कोणाला द्यायचं ते सगळ्यांमध्ये ठरवायचं म्हणून तुम्हाला इथे बोलावलं. तर आता आपण त्याच्यावरती विचार करूया ना.
साहेब, त्याच्यामध्ये मतमोजणी आणि विचारायचं काय?
अरे
लोकांना माहिती आहे रस्त्याची कामं कोणी केले.
रस्त्यावर डांबराचं पाणी टाकल्याने रस्ते मजबूत होत नाही.
अहो बाई, नगराचा विकास आम्ही करायचा, हा तुमच्यासारखं लुबाडत नाही कोणाला.
हे सरपोतदार,
संग्राम,
हे बघा, आमचं पण योगदान आहे साहेबांबरोबर. एकावर एक वीट वाढून योगदान वाढवले साहेबांचं.
अरे मला सगळ्यांची कल्पना आहे, प्रत्येकाच्या योगदानाची कल्पना आहे. अरे पण आता फार्म हाऊस वरती आलात तर जरा चहा पाण्याचं बघा, नंतर बोलूच की आपण. सबंध वेळ पडलाय आपल्याकडे.
साहेब, चहा पाणी तर होतच राहतो, पण आज जरा सोय झाली असती तर.
हा शिंदे, तुम्ही नाही सुधारणार. मला या गोष्टीची पूर्ण कल्पना आहे म्हणून सगळी तयारी करून ठेवली आहे. कांता, कांता, सगळ्यांना पेक दे.
हा साहेब, बनवतो बनवतो.
चला तुमचं आटपू दे, मी आलोच.
साहेबांची साहेबांची पार्टी म्हणजे जोरात हा.
चालू दे, चालू दे, तुमचं सगळ्यांचं चालू दे.
अरे कांता, मला बर्फ जास्त टाका.
हा साहेब.
आणि हे कांता, मला नाही काय देणार?
साहेब तुमच्यासाठी आणि सरपोतदार साहेब तुमच्यासाठी एकदम बनवतो की एकदम स्पेशल.
अरे वाणा.
कांता, पहिले मला दे, मी जिल्हा प्रमुख आहे म्हटलं.
इथे पण यांनाच द्या मान पहिला.
मॅडम तुम्हाला?
हा मॅडमला पण द्या.
हे कांता मला नको आहे, या संग्रामाला मलाच घेऊन जावं लागतंय.
मी काय म्हणतो, मला ती मला वाटतं यंदा तिकीट मलाच मिळणार.
हो, आम्ही काय करतो, माशा मारतो.
छान काम निवडला साहेब.
यंदा तिकीट मलाच मिळणार.
ए तुम्ही काय झेंडे काढले की तो तुम्हाला तिकीट देईल?
तो तिकीट तुम्हाला. कांता साहेबांचा तू घडघरी आहेस. कोणाशी काय बोलतो कळतं का तुला?
ए दोन झापड देईन ना. कांता नाही, कांता साहेब बोल. आणि ए बघतो काय दारू हो चल. ए शिंदे तू काय बघतो रे? मी काय तिकडे मुजरा करतोय मुजरा. बर्फ टाक चल.
कोण मी?
हो तू तूच बर्फ टाक चल. तो बघ तिकडे बर्फ ठेवलाय, चल.
हे कांता पागल झाले का रे तू?
हो गोडबोली बाई, पागल मी नाही, पागल तुम्ही सारखं सर्व झालं.
जा तुझ्या साहेबांना सांग.
साहेब काय झालं काय? बर्फ देऊ काय?
काय शिंदे, कशी चालली पार्टी? आटपली का? आता सांगू का तिकीट कोणाला द्यायचं ते?
साहेब कोणाला मिळणार
तिकीट? या वेळेला तिकीट गोडबोले बाईलाच मिळणार.
काय साहेब,
काय झालं?
आम्ही इतकी वर्ष घातली इकडे, हा? या बाईला तिकीट देणार तुम्ही? हा शिंदे
बरोबर.
हो सरकार, तोंड सांभाळून बोला.
हा
ए सरपोतदार, तुला खूप माज आलाय का रे?
टाकलं ना.
ओ
त्यांना वाटतं तिकीट ह्यांनाच मिळणार. आता वरती जाऊन तिकीट मागत बसा.
आता गोडबोले बाई, तुमचा मार्ग पण मोकळा आणि माझा मार्ग पण मोकळा. घ्या पेढा, घ्या पेढा, तुमचा मान पहिला.
तुमची कृपा साहेब.
हा आमची कृपा कसली, तुम्हीच उत्तराधिकारी आहात सगळ्यात. च्या मायला कांता, तू कसं काय वाचलास?
साहेब, मी तर माझी स्वतःची चपटीच घेऊन आलेलो.
हा
मला तर कोणावर बी विश्वास नाही, अगदी तुमच्यावर पण नाही साहेब.
राजेंद्र, कसं तरी होतंय, घशाला खवखव होतंय. तू या या.
अहो किती साध्या हो तुम्ही, किती साध्या गोडबोले बाई तुम्ही. तुमचं तरी राजकारणात काय काम आहे, तुम्ही पण जा वरती.
राजेंद्र, तुला मी सोडणार नाही.
ए, चल. बापाची पेंड यांच्या, याला वाटतं तिकीट ह्यालाच मिळावं. अरे शक्य आहे का या सगळ्या गोष्टी? थू तुमच्या जिंदगानीवरती.
साहेब, काय करून ठेवलं ते?
ए जास्त बोलायचं काम नाही, सगळी साफसफाई करून ताबडतोब निघून जायचं. या कानाची बातमी त्या कानाला लागतं कामा नये. ए नाहीतर तुझी पण.
साहेब, मी नाही सांगणार कोणाला.
हे ईश्वरा, यांच्या आत्म्याला शांती दे.